आझाद का अमृत महोत्सव या अंतर्गत सुरू असलेल्या हर घर तिरंगा या अभियानाने देशभरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले आहे. असाच एक उत्साहपूर्ण क्षण भोकरदन तालुक्यातील धावडा गावात पाहायला मिळाला. श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा तसेच श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या विद्यार्थ्यांनी गावातून काढलेल्या भव्य तिरंगा रॅलीला गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
भोकरदन तालुक्यातील धावडा गावामध्ये आज देशभक्तीचा एक अद्भुत सोहळा अनुभवायला मिळाला. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या अभियानांतर्गत शाळेतील मुलांनी गावातून भव्य तिरंगा रॅली काढली. या रॅलीत केवळ तिरंगाच नाही तर अनेक विविध रंगी आणि मनमोहक कलाकृती पाहायला मिळाल्या. ढोल पथकाच्या गजरात लेझिमच्या तालावर ही रॅली सुरू झाली. काही विद्यार्थ्यांनी सैनिक आणि पोलिसांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या, तर काहींनी भारताच्या विविधतेचे दर्शन घडविण्यासाठी अनेक राज्यांमधील लोकांच्या वेशभूषाही यात केल्या होत्या. आपल्या कृषीप्रधान देशाचे प्रतीक म्हणून एक बैलगाडी आणि शेतकरी यांचा सहभाग लक्षवेधी ठरला. वारकरी दिंडीने तर या रॅलीला एक वेगळीच आध्यात्मिक जोड दिली. जवळपास एक हजार दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते. त्यांच्या हातात तिरंगा, चेहऱ्यावर देशभक्तीची चमक आणि मुखात वंदे मातरम आणि भारत माता की जयचा गजर घुमत होता. या रॅलीने केवळ गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले नाही, तर प्रत्येकाच्या मनात राष्ट्राभिमान आणि एकतेची भावना जागृत केली. या कार्यक्रमाच्या शेवटी सामूहिक पसायदानाने रॅलीचा समारोप करण्यात आला.
या रॅलीने हर घर तिरंगा अभियानाचा उद्देश यशस्वी करून दाखवला आहे. विद्यार्थी आणि गावकऱ्यांच्या सहभागातून देशभक्तीची ही ज्योत अधिक प्रज्वलित झाली आहे.